मुळव्याधावर घरगुती उपाय प्रभावी ठरू शकतात. येथे काही उपाय दिले आहेत. 1. तूप आणि हळद. तूप आणि हळद यांचा लेप तयार करून ते प्रभावित भागावर लावल्यास आराम मिळतो. हळदीमध्ये अँटीसेप्टिक गुणधर्म असतात, जे जखमा बऱ्या करण्यात मदत करतात. 2. Aloe vera gel. Aloe vera gel मूळव्याधामुळे होणारी जळजळ आणि वेदना कमी करण्यास मदत करू शकते. हे थेट प्रभावित भागावर लावावे. 3. बर्फाचा वापर. बर्फाच्या पिशवीने मूळव्याधावर 10 ते 15 मिनिटांसाठी शेक दिल्यास सूज आणि वेदना कमी होतात. 4. त्रिफळा चूर्ण. त्रिफळा चूर्ण दररोज घेण्याने पचन सुधारते आणि मूळव्याध कमी होण्यास मदत होते. 5. फायबरयुक्त आहार. आहारात भरपूर फायबर असलेल्या वस्तूंचा समावेश करावा, जसे की फळे, भाज्या, ओट्स आणि संपूर्ण धान्ये. यामुळे मल साफसफाईत मदत होते. 6. पाण्याचे सेवन. दररोज पुरेसे पाणी प्यावे. पाण्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि बद्धकोष्ठता टाळता येते. 7. गुलकंद. दररोज गुलकंदाचे सेवन केल्याने पचन सुधारते आणि मूळव्याधाची समस्या कमी होण्यास मदत होते. 8. गरम पाण्याचा शेक. गरम पाण्याच्या बाथमध्ये 10 ते 15 मिनिटे बसल्याने जळजळ आणि वेदना कमी होतात. वरील उपाय नियमितपणे केल्यास मूळव्याधाच्या समस्येपासून आराम मिळू शकतो. मात्र समस्या गंभीर असल्यास डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे.